नमस्कार, मी ऋतुजा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक मस्त अशी रेसिपी जी प्रत्येकाच्या घरामध्ये आठवड्यातून एकदा तरी केली जाते. तर इथे मी बनवलेला आहे छान असा मसाले भात. त्या मसाले भातामध्ये पुलावमध्ये ज्या भाज्या असतात सगळ्या भाज्या आणि सोयाबीन वापरून केलेला आहे. चवीला खूप छान लागतो. रेसिपी अगदी छोटीशी आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे दोन कांदे कापून घेतलेले आहेत. थोडंसं फ्लावर होतं, फ्लावरचे तुकडे, थोडंसं गाजर, टोमॅटो आणि एक बटाटा छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर आणि फोडणीसाठी कढीपत्ता. त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे सोयाबीन. सोयाबीन टाकलेला भात चवीला खूप छान लागतो. याला आपण मसाले भात म्हणूया. तर इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी अगदी लागेल तेवढं तेल टाकलेलं आहे. दीड पळी इतकं तेल टाकून घेतलंय. तेल थोडंसं गरम झाल्याच्या नंतर लगेचच यामध्ये मी इथे कढीपत्ता आणि जिरी मोहरीची फोडणी टाकून घेते. फोडणी दिल्याच्या नंतर आता आपण यामध्ये कापून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा अगदी अर्धा मिनिटभर छान असा फ्राय करायचा आहे. कांद्यामधला जो काही कडसरपणा असेल तो निघून जाईपर्यंतच आपण इथे फ्राय करून घेतोय. जास्त फ्राय करण्याची गरज नाही. तर बघा, मसाले भात प्रत्येकाच्याच घरामध्ये बनला जातो. कधी कधी पुरुषांना सुद्धा ही रेसिपी बनवायला खूप सोपी पडते, कारण बायको, आई, बहीण कोणी जर बाहेर गेलं तर अगदी सोप्यातली सोपी रेसिपी बनवायचं म्हटलं तर मसाले भातच बनवला जातो. आता त्यानंतर मी यामध्ये टोमॅटो आणि गाजरसुद्धा ॲड करून घेते. ज्या काही भाज्या घेतलेल्या आहेत त्या सगळ्या भाज्या मी अगोदर तेलामध्ये फ्राय करून घेते आणि त्यानंतर मग आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर आता इथे मी राहिलेला बटाटा आणि आपण जे फ्लावरचे तुकडे घेतलेत सो ते यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. आपल्या घरामध्ये बऱ्याचदा अशा थोड्या थोड्या क्वांटिटीच्या भाज्या असतात, तर त्या भाज्या आपण यामध्ये टाकू शकतो. जसं की शिमला झालं तर अशा भाज्या यामध्ये टाकायच्या, कारण लहान मुलं जर घरामध्ये असतील तर ते मसाले भातामध्ये आपण ह्या भाज्या टाकल्या तर छान अशा शिजवून निघतात. तर या निमित्ताने तरी ती मुलं ह्या भाज्या सगळ्या अशा खाल्ल्या जातात आणि भाज्याही फेकून द्याव्या लागत नाहीत. तर आता मेन म्हणजे सोयाबीन, सोयाबीनसुद्धा मी यामध्ये टाकून घेतलं आणि आता तेलामध्ये सगळं छान असं मिक्स करून घेते. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत आपले सुके मसाले. तर इथे मी अर्धा चम्मच इतकी हळद आणि त्यानंतर आपला कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. थोडीशी जिरेपूड आणि थोडीशी धनापूड यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता या यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले टाकू शकता. जसं की फक्त लाल तिखट असतं, काही लोक लाल तिखटच खातात तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. बाकी प्रोसेस सेमच आहे. तर सगळे मसाले मी छान असे इथे मिक्स करून घेते आणि ह्या भाताला छान अशी चव यावी यासाठी मी यामध्ये म्हणजे खडे मसाले अजिबात तुम्ही बघितलं असेल की वापरलेले नाही आहेत. लवंग किंवा दालचिनी हे कोणतेही मसाले मी यामध्ये वापरत नाही. तर इथे आपण काय करायचंय, आपल्या घरामध्ये बिर्याणीसाठी किंवा मग आपण पा-, पावभाजी मसाला, पनीर मसाला किंवा मग मिसळ मसाला असतो, तर तो मसाला गरम मसाल्यानेच बनलेला असतो. तर अगदी थोडासा मसाला मी यामध्ये ॲड करत असते, त्यामुळे मसाले भाताला टेस्ट खूपच छान लागते. तर त्यानंतर मी इथे तांदूळ घेतलेला, सो तो तांदूळ सगळा धुवून टाकला यामध्ये. तर ती क्लिप थोडीशी चुकली, म्हणजे राहिली माझ्याकडून शूट करायची.
त्यानंतर तो तांदूळ मी छान असा सगळं भाज्यांमध्ये मिक्स करून घेतला आणि त्यानंतर यामध्ये मी टाकलेलं आहे पाणी. जर आपण अगोदर तांदूळ भिजत ठेवले असतील तर आपण यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तरी ते मी थंडच पाणी टाकलेलं आहे कारण तांदूळ भिजत ठेवला नव्हता. आता कुकरला छान अशा दोन शिट्ट्या काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की आपला मसाले भात किंवा मग व्हेज पुलाव अगदी पाच ते दहा मिनिटामध्येच मस्त असा बनून तयार आहे. जे काही भाज्या तर सोयाबीन वगैरे छान असं मी सगळ्या भातामध्ये मिक्स करून घेते. तर तुम्ही इथे पाहू शकता की अगदी मोकळा खळखळीत आणि दिसायला सुद्धा खूप छान झालेला आहे. ह्या भातासोबत आपण लोणचं, पापड किंवा मग कांदा, टोमॅटो, गाजर जे काही सलाडचे पदार्थ असतात ते आपण याच्यासोबत खाऊ शकतो. हा भात अगदी झटपट पद्धतीने बनतो. याच्यासाठी कोणतंही वाटण किंवा मसाला वगैरे बनवण्याची काहीही गरज नाही. अगदी सोप्यातल्या सोप्या पद्धतीत दहा मिनिटात आपण हा भात मस्त असा बनवून कोणीही पाहुणे जरी घरी आले तरी झटपट भात बनवून त्यांना पोटभरीचं जेवण देऊ शकतो. त्यानंतर मी कापून घेतलेली कोथिंबीर छान अशी वरती थोडीशी टाकून घेतली. आपण फोडणीमध्ये सुद्धा कोथिंबीर टाकलेली होती पण छान दिसावं म्हणून वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. ते तुम्ही पाहू शकता की भाताला किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे. त्यानंतर आता एका प्लेटमध्ये मी तुम्हाला हा पूर्ण भात सगळा असा काढून दाखवते. तर बघा इतक्या छान पद्धतीने आपला भात बनलेला आहे आणि सोयाबीन टाकलेला भात खूप छान चवीला लागतो. तुम्ही सुद्धा जर मसाले भात बनवत असाल तर त्यामध्ये एकदा तरी सोयाबीन नक्कीच टाकून बघा. जर एकदा तुम्ही सोयाबीन टाकलं तर तुम्ही सेकंड टाइमला सुद्धा सोयाबीन टाकूनच भात बनवाल हे मी तुम्हाला सांगते. कारण माझ्या घरात जेव्हा कधी मी सोयाबीनचा म्हणजे मसाले भात बनवते तेव्हा सोयाबीन हा असतोच. त्यानंतर ना यावरती मी थोडंसं खोबरं असं किसून टाकलेलं आहे. खोबरं सुद्धा भातावरती खूप छान लागतं. जर आवडत असेल तरच टाका किंवा मग तुम्ही स्किप करू शकता. तर इथे पहा मस्त असा मसाले भात किंवा व्हेज पुलाव म्हणू शकता, एकदम झणझणीत असा मस्त तयार झालेला आहे. तुम्हाला सुद्धा कधी बनवायचं असेल तर अशाच पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा किंवा तुमच्या पद्धतीने बनवा, फक्त त्याच्यामध्ये सोयाबीन ॲड करा. धन्यवाद.